हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता मटर खूप ताजा ताजा चांगला मटर यायला आहे बरं का. आता आपण कशा मटरच्या शेंगा कच्च्या खायच्या नाहीत. कच्च्या खाल्ल्या की गॅसेस होतोय, पोट दुखतंय, पोटात मुरडा चलतंय. मग आता हे काय आपण भाजणार आहेत ना, तर आपण हे शेंगा न सोलता हो का अशा टाकल्यात तर कढईमध्ये, कढई गॅस चालू आहे खाली, आणि हे मीठ टाकायचं. पाहिजे असेल तर तुम्ही तेल टाकू शकता, तेल टाकायची गरज लागत नाही. ह्याला पाणी सुटतंय चांगलं. अशा भाजायच्या चांगल्या, ह्याला पाणी सुटूस तर झाकून ठेवायचं. आता हो का चांगल्या भाजायच्या आणि थोड्या वेळाने ह्याला झाकून ठेवायचं, म्हणजे चांगली वाफमध्ये जाती आणि शेंगा चांगल्या भाजल्या जातात. आता हे चांगल्या भाजायला बघा, आणि मऊ होतेत मधून बरं का बी सगळे मटरचे. निबर असतील शेंगा तर सोलून भाजा बरं. सोलायचं, भाजायचं, मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं. झाकून ठेवून गॅस चालू ठेवायचा. झाकून ठेवलं नुसतं बंद करून गॅस तर पाणी होते बरं त्या मटरमध्ये. आता हे भाजायचं, चांगलं भाजायचं. आता हे का चांगल्या भाजायला बरं गॅसवर. ह्या जाळात भाजलेल्या सुद्धा चांगल्या लागतात बघा शेतात. हुरडा भाजायलो आपण की त्या आरामध्ये भाजायच्या, खूप छान लागतात. ही वांगी भाजून खायचे मीठ लावून, छान लागतात हुरड्याबरोबर. आता ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे, ते मीठ खाली करपू नये म्हणून आपण काय करायचं, बारीक करायचं आणि ह्याला झाकून ठेवायचं. कधी पण मटरच्या शेंगा एकतर उकडून खायच्या, उकडायच्या कशा, पाणी सोलायच्या, पाणी कडक होऊ द्यायचं, उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये बी टाकायचे. बी टाकून मीठ टाकायचं, मीठ टाकून त्याला उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की ते खायला आपल्याला चांगलं असतं. आता आता हो का ह्याला पाणी सुटले चांगलं हो का. हो का. आणि आता ह्या खायलाच आल्यात तयार. माझी जर ही मटरच्या शेंग भाजलेली भा मटरच्या शेंगा भाजलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मटर शेंग भाजायची पद्धत कशी वाटली. धन्यवाद.